कुकी. तर मित्रांनो, आपले हे पक्षी आहेत आणि आपल्या पक्ष्यांना आपल्या कुकीची सवय लागली पाहिजे. कुकी, तर ही आपली कुकी आणि खूप मस्ती आहे तिला, खूप म्हणजे खूपच मस्ती येते. हे बघा दात बघा त्याचे किती डेंजर आहेत. आणि <laughs> लहान असताना जेव्हा आपला एक महिन्याचा झाला की त्या तेव्हाच आपण आपल्या पक्ष्यांमध्ये याला सोडायचं, जेणेकरून काय होतं की आपले पक्षी जे आहेत त्यांनाही कुत्र्याची सवय होते आणि कुत्र्यालाही आपल्या पक्ष्यांची सवय होते आणि आपल्या पक्ष्यांना कुठल्याही पद्धतीने जो आपला कुत्रा आहे किंवा कुत्री ठेवणार ती आपल्या पक्ष्यांना त्रास देणार नाही. त्यासाठीच आपण पूर्ण फार्ममध्ये कोंबड्यांच्या मध्ये मध्ये कुकीला फिरवतोय. आपल्या त्या फार्मवर सुद्धा आहे लुसी नावाची कुत्री, सेम हिचीच बहीण आहे. तर ह्या पद्धतीने आणि बघत असाल तर पूर्ण आता इकडे मस्त गवत वगैरे व्हायला सुरुवात झाली, कारण पाणी रोज मारायचं काम चालू आहे. आणि पक्षी बघाल तर आता पूर्णच्या पूर्ण एरियामध्ये पक्षी आपला फिरायला इकडे येतोय आणि कुकीसुद्धा आपल्या बरोबरच येते, मागे मागे फिरते. तर ह्या पद्धतीने मित्रांनो, आणि बघत असाल तर आंब्यांची साईज खूप छान छान होत चालली आहे. बघा साईज बघा तुम्ही किती मस्त आंब्याची साईज होते. तर ह्या पद्धतीने पूर्ण ठिकाणी आंबेच आंबे तुम्हाला दिसत असतील, तुम्ही बघू शकता साईज. आणि हा केशर आहे. तर कोणाला आंबे लागत असतील तर तुम्ही आताच बुकिंग करून ठेवा, मस्त चांगले चांगले क्वालिटीचे आपण आंबे तुम्हाला देऊ शकतो. आणि आपले ही बॉर्डर आहे आणि ह्या बॉर्डरपर्यंत पक्षी यायला सुरुवात झाली. आता तार वगैरे मारलं त्याच्यामुळे पक्षी आपला बाहेर जात नाही, म्हणजे खायला वगैरे इकडे भरपूर आहे, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही. इकडे काँग्रेस गवतसुद्धा आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन करायला लागतं. जेनी नाव होतं, पण आता तिचं नाव कुकी ठेवलं आहे, कारण जेनी चांगलं नाव तर वाटत बोलते, म्हणून मग कुकी ठेवलं. कुकी, <laughs> अरे एवढी मस्ती आहे ना, खूप म्हणजे खूप मस्ती. कुकी कसे दात आहेत तिचे, किती डेंजर. <laughs> कुकी चलिए, बरोबरच, पुढे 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 पुढे, खूप खूप मस्ती. कुकी कुकी.
<laughs> लगेच बसलं खाल्लं की लगेच. नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आज आपण एक आपल्या फार्मवर कुत्रा का असला पाहिजे ह्याबद्दल पूर्ण अशी माहिती आज आपण देणार आहेत. ते व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, बरेच लोक काय करतायत की आमच्याकडे मुंगूस येतोय, आमच्याकडे घूस येतोय, आमच्याकडे रानबोका येतोय, किंवा मग कुठलेही आजूबाजूचे कुत्रे येतात आणि आमचा पक्षी खातायत, आमचे पक्षी मारतायत. तर ह्या पद्धतीचं पूर्णच्या पूर्ण गोष्टी ह्या सांगत असतात. आणि अशा वेळेस काय होतं की आपल्या कोंबड्याचं नुकसान होतं, आपला भरपूर असा लॉस होतो. आणि बऱ्याच ठिकाणी तर असं होतं की शंभर शंभर दीडशे दीडशे कोंबड्या ह्या मारल्या जात आहेत कुत्र्यापासून. तर काय करायचं मित्रांनो की आपल्या फार्ममध्ये, आपल्याच फार्ममध्ये आपल्याला कुत्रा ठेवायचा आहे. आणि त्याच्याने काय होणार आहे की आपल्या इकडे घूस, मुंगूस किंवा मग सांगाल तर मांजर किंवा मग बाहेरचे जे कुत्रे येतात तर ते आपल्या इथे येणार नाहीत. आणि ह्यासाठी तुम्ही चांगले चांगले तुम्ही गावठी कुत्राही ठेवू शकता, जो आपल्या आजूबाजूला असतो, त्याला चांगलं खायला द्या, प्यायला द्या, व्यवस्थित असं दिलं की तो सुद्धा खूप इमानदारीने काम करतोय. कारण सध्याच्या कंडिशनला बघाल तर जेवढे प्राणी किंवा मग जेवढे पक्षी आपल्यावर प्रेम करत आहेत तेवढं सध्या कोणीच करत नाही आहे. तर ह्यासाठी कसं आहे मित्रांनो की आपल्याला जर चांगलं फार्मिंग करायचं असेल आणि आपलं लॉस व्हायचा नसेल तर आपल्याला लहान पिल्लू आणायचं आहे. आणि लहान पिल्लू आणलं की ते आपल्या फार्ममध्ये ठेवलं की आपल्या पक्ष्यांना त्याची सवय लागते आणि त्यालाही सवय लागते आणि पक्षालाही सवय लागते. त्याच्यामुळं लहानपणापासूनच तुम्ही एक महिन्याचं पिल्लू घ्या, दीड महिन्याचं घ्या आणि तो आपल्या पक्षामध्ये ठेवलं की आपल्या पक्ष्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होत नाही आहे. पक्षी आपला त्याच्याबरोबर फिरतोय आणि त्यालाही वाटतं की हेही माझेच मित्र आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं संरक्षण करण्याचं काम हे कुत्रा करतोय. जर तुम्ही डायरेक्ट मोठा कुत्रा आणला किंवा मग कुत्री आणली तर काय होतं की तो डायरेक्ट आपल्या पक्ष्यांवर अटॅक करतो आणि आपण राख आपण राखणदारीसाठी कुत्रा ठेवतो तर तोच आपले पक्षी खातो. तर ह्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला ठेवायचं असेल गावठी ठेवा किंवा मग चांगले चांगले जर्मन शेफर्ड किंवा मग तुम्ही सांगाल तर लॅब्राडॉर, जे तुम्हाला ठेवायचे ते ठेवू शकता. किंवा मग आपण तर जर्मन शेफर्ड इकडे आणला आहे तर तो कशा पद्धतीने आपण त्या पक्षामध्ये सोडला आहे तर तुम्हाला ते पूर्ण नियोजन दाखवणार आहे. आणि त्याची सवय कशी, त्याला प्रत्येक वेळेस आपण कशा पद्धतीने हँडल करायचं, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी प्रॉपर अशा दाखवणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला कुक्कुटपालनात तुमचा फायदा होऊ शकतो. तर ह्या हिशोबाने मित्रांनो आपल्याला नियोजन करायचं. आणि आता आपले पक्षी बघत असाल तिकडे खाद्य खात आहेत, पाणी पित आहेत आणि भरपूर असे पक्षी सर्व ठिकाणी तुम्हाला इकडे दिसत असतील. ह्या साईडला पूर्ण ठिकाणी हिरवगार गवत होतं आहे, कारण तुम्ही बघत असाल तर पूर्ण ओलावा असतो. या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. आणि शेडमध्ये व्हेंटिलेशनसाठी आपण ज्या गोष्टी चालू केल्यात, त्या ब्रूडरचं काम चालू आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपल्या अशा प्रॉपर अशा होणार आहेत. आणि बघत असाल तर इकडे सुद्धा आपला भरपूर असा पक्षी तुम्हाला इकडे दिसत असेल. तर ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. इकडेही पाणी मारलेलं आहे आणि खाद्याची भांडी आज आपण आणलेले आहेत नवीन. आणि जो दरवाजा ह्या साईडला होता तो आपण आता इकडे ह्या साईडला ठेवला आहे. हे पूर्ण असा हा जो पॅसेज हा पूर्ण आपण हे केला आहे. आता ही माती वगैरे आहे तिकडेच पसरून घ्यायची, इकडे जाळी लावायची आणि या साईडला सुद्धा आपण तेलाचे डबे वगैरे हे आपण ही जी रूम आहे आपण ही फीड किंवा मग कुठल्या आपल्या एक्स्ट्रा गोष्टी असतील त्यासाठी वापरणार आहेत. आणि बाकीच्या सर्व पक्षी आपल्या इकडे असा बसणार आहे. तर या हिशोबाने आपण पूर्ण मित्रांनो नियोजन करतोय. इकडे आपला जो शेड आहे तर आपला शेड आता बऱ्यापैकी कवर सगळं होत आलं आहे. म्हणजे आता ह्या पद्धतीने आपण इकडे भिंती उचलायला सुरुवात केली, कोबा करून झालेले आहे. म्हणजे हा आपला ब्रुडिंगच्या हिशोबाने पूर्ण होणार आहे. सिमेंटची शीट आहे ती पूर्ण इकडे पॅक होणार आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपले चार हे होणार, तिकडे काम चालू आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतंय. <laughs> तर मित्रांनो कुक्कुटपालन करणं एवढं सोपं नाही जसं वाटतंय, कारण भरपूर अशा अडचणी येतात, भरपूर असा लॉस होत असतो, भरपूर असा फायदाही होत असतो आणि खूप चॅलेंजेस म्हणजे रोजच्या रोज चॅलेंजेस आपल्याला येत असतात. म्हणजे आज ही कोंबडी आजारी झाली किंवा मग आज हेच झालं, आज आपल्या इथे कुत्रा आला होता त्याने हे केलं किंवा मग घूस आली होती तिने हे केलं. म्हणजे भरपूर रोजच्या रोज चॅलेंजेस असतात आणि आपला नुकसानही होत असतं आणि बरेच लोक फायदाही खूप घेत आहेत. तर ह्या पद्धतीने मित्रांनो जर कुक्कुटपालन करायचं असेल तुम्हाला तर सर्व गोष्टींची तुम्हाला तयारी ठेवावी लागणार आहे. म्हणजे लॉसेस येणार आहेत, त्याचबरोबर प्रॉफिटही खूप चांगलं होणार आहे. त्याच्यामुळं भरपूर अशा अडचणी येत असतील तर त्यांना मात करत आपल्याला पुढे जायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.